तो तिथे काय आहे? मला प्रश्न PDCC बँकेला विचारायचा आहे, शाखा उघडी का होती? त्या शाखेमध्ये कोण कोण होतं आणि त्या शाखेमधलं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग बँक संपल्यानंतर हे NABARD, finance ministry, RBI आणि पोलीस यांना मिळालंच पाहिजे, कारण का कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे. आज हे इलेक्शन आहे, दुसऱ्या कुठल्या इलेक्शनमध्ये होईल? माझा कुणावर आरोप नाही आहे, माझं अजिबात म्हणणं नाही की ह्यांनी केलं का त्यांनी केलं. माझं म्हणणं आहे हा देश नियम कायद्याने चालला पाहिजे, कुणाच्या मनमर्जीने नाही. कारण का जर नियम तुम्हीच बनवता ना, मग तुम्हीच नियम बदलता आणि तुम्हीच नियम मोडले तर मग त्याला लोकशाही म्हणत नाही, त्याला दडपशाही म्हणतात. ऐसा नहीं चलेगा. पारदर्शक कारभार म्हणून त्या बँकेची योगदान आहे, ओळख आहे त्या बँकेची. 100 वर्ष लोकांनी ती बँक चालवली आहे. या तिथलेच लोक मला सांगतात की आपल्या या संपूर्ण देशामधली सगळ्यात चांगली बँक PDCC bank आहे. मग जर एवढी चांगली बँक होती आहे, मग 11 वाजता उघडी का? बँकेत कशाला कुणाला जावं लागलं? माळेगावच्या सभासदांचा आणि त्या बँकेचा काय संबंध? तुमच्या सगळ्यांची नावं त्या बँकेत होती, माझंही असेल, काय माहिती, माहिती नाही ना आपल्याला. तिथे फाडलेले व्हिडिओ पाहिले लोकांनी, फाडले की नाही महिलांनो? मला एक सांगा, रात्री 11 वाजता पोरग किंवा नवरा घरी घराच्या बाहेर गेलं तर तुम्ही विचाराल काय रे रात्री काय बाहेर का म्हणता की नाही? मग 11 वाजता बँक चालू असायचं कारणच काय? आणि त्या बँकेत कोण होतं, का होतं, तिथे माळेगाव साखर कारखान्याचा काय संबंध, ह्याची SIT नेमा आणि पारदर्शक कारभार ज्याच्याबद्दल आम्ही दिल्लीमध्ये बोलतोय झालं पाहिजे. आणि मी एकटी म्हणत नाहीये, मी एकटी हे म्हणतच नाहीये, पार्लमेंटमध्ये तुमच्या आशीर्वादाने मी गेले, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, मतदान केलं, मला जायची संधी मिळाली. माननीय मोदीजी हे म्हणतात की पारदर्शक कारभार असला पाहिजे, बँकिंग सिस्टम उत्तमच झाली पाहिजे आणि सगळ्यांचे अकाउंट्स बँकमध्ये आले पाहिजे. हे माननीय प्रधानमंत्रीच म्हणतात ना. मग बारामतीची बँक प्रधानमंत्र्यांच्या विरोधात का कटकारस्थान करतेय? मोदीजी काय म्हणतात की चांगल्या कामासाठी आपण एकत्र येऊया, तुम्ही चांगले एकत्र, आमची तयारी आहे. मग ही बँक कशी काय नियम मोडते याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि जर इथे कोणी केली नाही तर मी पार्लमेंटमध्ये मागणी करणार आहे तुमच्या वतीने, हे झालंच पाहिजे, कारण का नियम कायद्यानेच चाललं पाहिजे. माझ्या इलेक्शनमध्ये वेल्ह्याची बँक होती उघडी, त्या रोहितनी ओरडून ओरडून सांगत होता सगळ्यांना की वेल्ह्यामध्ये बँक का उघडी आहे, का उघडी आहे, काय उघडी आहे. काही लोकांच्या तर भोरमध्ये पैसे सापडले. मला एक सांगा हो, नोटबंदी झाली ना, मग पैसे कुठून आले यांच्याकडे? त्या गाडीतले पैसे आले कुठून? जर नोटबंदी झाली तर एवढा कॅश येतोच आहे कुठून? याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
आणि त्याच्यामुळे हा जो कारभार चाललेला आहे तो कोण करतंय मला माहिती नाही. मी कुणावरही आरोप करत नाहीये, हे मी मीडियाला आवर्जून सांगते, कारण का कोणी बँक उघडली मला माहिती नाही, याचं कोण ते. आणि तिथला जो मॅनेजर आहे उसको जवाब देना पडेगा, कारण का जर बँक मॅनेजरला कसं माहिती नाही त्याची ब्रांच उघडी नाही, ते म्हणले हो मी तुमच्याच बरोबर आलो, तुम्हाला माहिती नाही तुमची ब्रांच उघडी आहे, तुमच्या बँकेत तिसऱ्या मजल्यावर कोण बसलंय, तुमचा कम्प्युटर चाललाय. बँकेचा कम्प्युटर तुमच्या माहितीसाठी सांगते, वेळेच्या नंतर उघडता येत नाही, हा केंद्र सरकारचा कायदा आहे, हा कायदा आहे, मी तुम्हाला कायदे सांगते. मग असाच देश चालणार? मग ज्याच्याकडे जास्त पैसे तोच तुमच्यावर तो पैसे वाटत, देव जाणे काय चाललं होतं तिथे, म्हणे पैशाची पाकिटं भरत होतं असं म्हणे, मला माहिती नाही, मी जे कानावर येते ते सांगते, ह्यांच्या चॅनलवर जे दाखवलं ते मी माझ्या भाषणात बोलते. पण मी एक तुम्हाला सांगते की ही दमदाटी कुठेतरी थांबली पाहिजे, जे कोणी असेल.